नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या भागामध्ये सायंकाळपर्यंत पाऊस हा दमदार पडणार आहे, पेरणी योग्य पाऊस हा कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे, त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इकडे यवतमाळ, अमरावती, नागपूर, पूर्व विदर्भकडे सायंकाळपर्यंत दुपारनंतर चांगला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडेल. त्यानंतर गोंदिया या भागात देखील पावसाच्या सरी हा बरसणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, इकडे चंद्रपूरकडे जोरदार असा वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. वरंगल, बिदार, लातूर या भागात, नांदेड नांदेडमध्ये देखील चांगला जोरदार ते अवकाळी पाऊस हा पडणार आहे. वाशिम, अमरावती, शेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, लातूर, अडकूत, सोलापूर, वैजापूर, सांगली सांगली या भागामध्ये हलक्या सरी दुपारनंतर व ढगाळ वातावरण राहील. सातारा, पुणे, अहमदपूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, जळगाव, शेगाव या भागात देखील चांगल्या जोरदार ह्या सरी ह्या बरसणार. त्यानंतर नंदुरबार, मग यानंतर सुरत, नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, सातारा या भागात देखील चांगला जोरदार पाऊस हा दुपारनंतर हा बरसणार आहे. पैठण, बीड, काजी, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, पेठ, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, जामखेड, बीड, पैठण, सेलू, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, करंजा, यवतमाळ, अकोला, खामगाव, चिखली, सिल्लोड, कन्नड, मालेगाव, पाचोरा, धुळे, साक्री, जळगाव या भागात चांगलाच पाऊस हा बरसणार आहे. दुपारनंतर चार वाजता काही भागामध्ये हलक्या सरी ते मध्यम वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज हा दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अंदाजासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद.